आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व एल पी जी गॅस ग्राहकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची व दुसरी चांगली व दिलासादायक अशा दोन बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सततच्या वाढत्या महागाईने सर्वसामान्य जनता खूप त्रस्त व हैराण झाली आहे. दिवसेंदिवस वाढणाऱ्या महागाईने सर्वसामान्य जनतेचे कंबरडे मोडले आहे. पेट्रोल डिझेलसह जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीत सतत होणारी वाढ यामुळे सर्वसामान्य जनतेच्या घरचे बजेट पूर्णतः कोलमडले आहे. अशातच देशभरातील एल पी जी गॅस ग्राहकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची व मोठी बातमी समोर आली आहे. जर का तुमच्याकडे कोणत्याही गॅस कंपनीचे कनेक्शन असेल तर जसे की I O C L म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच Indian gas, H P C L Hindustan petroleum corporation limited म्हणजेच एच पी गॅस किंवा बी पी सी एल म्हणजेच भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच भारत गॅस यापैकी कोणतेही गॅस कनेक्शन असेल तर तुम्हाला आता एल पी जी गॅस कनेक्शनची के वाय सी करणे आवश्यक आहे. म्हणजेच ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. अन्यथा कायमचे गॅस अनुदान म्हणजेच gas subsidy देखील बंद होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. अलीकडेच केंद्र सरकारच्या पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाने या संदर्भात आवश्यक निर्देश देखील जारी केले आहेत. यानुसार पी एम यू आय आणि सर्वसामान्य गॅस ग्राहकांना बायोमेट्रिक प्रमाणीकरण बंधनकारक करण्यात आले आहे. अलीकडच्या काळात L P G gas subsidy बाबतीत अनेक ग्राहकांच्या फसवणुकीचे प्रकार उघडकीस आले आहेत. त्यामुळे सरकारने एल पी जी गॅसच्या ई के वाय सी बाबतीत कठोर पावले उचलली आहेत. आता ई के वाय सी कशी करायची यासाठी ग्राहकांना आपल्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन ई के वाय सी करून घ्यावी लागणार आहे. फिंगरप्रिंट अंगठ्याने बायोमेट्रिक ई के वाय सी केली जाईल. तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दरमहा गॅस सबसिडीचा लाभ मिळू शकेल. पी एम यू आय म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना म्हणजेच ग्राहकांना गॅस सबसिडी मिळवण्यासाठी ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. गॅस ग्राहकांसाठी दुसरी दिलासादायक बातमी म्हणजे देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली अलीकडेच झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक मोठा व दिलासादायक निर्णय घेण्यात आला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने केंद्र सरकारने एक महत्त्वाचा व दिलासादायक निर्णय घेतला आहे. पी एम यू वाय म्हणजे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेमध्ये आणखी पंच्याहत्तर लाख मोफत म्हणजे फ्रीमध्ये गॅस कनेक्शन देण्यात येणार आहे. सर्वसामान्य, गरजू व गरीब महिलांना याचा मोठा फायदा होईल असे केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री श्री अनुराग ठाकूर यांनी अलीकडेच म्हटले होते. केंद्र सरकारने पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत महिलांना मोफत L P G gas connection देण्यासाठी आणि अनुदान म्हणजे सबसिडी जारी करण्यास अलीकडेच मान्यता देखील दिली आहे. महत्वाचे म्हणजे पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना म्हणजेच ग्राहकांना आता पाचशे रुपये स्वस्त दराने म्हणजे स्वस्त किमतीने गॅस सिलेंडर मिळत आहे. कारण पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना दोनशे रुपये अनुदान म्हणजे सबसिडी सरकार आधीपासूनच देत होती. तर केंद्र सरकारने एकोणतीस ऑगस्ट रोजी उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना दोनशे रुपये अनुदान गॅस सिलेंडरवर जाहीर केले होते. त्याशिवाय केंद्र सरकारने चार ऑक्टोबर रोजी आणखी पी एम यू आयच्या ग्राहकांना अनुदानात शंभर रुपयांची वाढ केली होती. त्यामुळे उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना एकूण पाचशे रुपयांचा लाभ मिळत आहे. म्हणजेच आता उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना फक्त सहाशे तीन रुपयांना घरगुती L P G gas cylinder मिळत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.